ये क्या है उधारी? सावंत है, दलवी है, मेहता. अपने को पैसा लगता है मेरे को कल क्लिअरिंग.
बाळा, हा मोबाईल मी तुमची तुझ्याकडून नवीन घेतला होता, पण हा खराब आहे.
चेक कर जरा नीट, काय प्रॉब्लेम आहे होता. काय होते मावशी, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
खराब आहे कारण माझ्या मुलाला मी फक्त फोन लावते, पण माझ्या मुलाचाही फोन येत नाही आहे आणि माझाही लागत नाही आहे त्याला.
तुमच्या मुलाचं नाव सांगा, काय आहे?
माझ्या मुलाचं नाव अभिजित आहे. काय झालं?
तुमच्या मुलाने तुमचा नंबर ब्लॉक लिस्टमध्ये टाकलेला आहे.
पण त्यांनी का ब्लॉक केला आहे मला काहीच माहीत नाही. त्याची बायको चांगली नाही, तिनेच सांगितलं असेल.
नाही नाही नाही, थांबा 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 थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट सर, एकच मिनिट द्या.
नाही, मी मी एकटी पडले सर,
मावशी बसा, तुम्ही निश्चिंत राहा.
कारण मी खूप एकटी पडले सर, खूप एकटी पडले.
नाही नाही, तुम्ही निश्चिंत राहा, तुम्ही रडू नका. मी तुम्हाला प्रॉमिस करतो, आज काही मी प्रयत्न करेल, संध्याकाळपर्यंत तुम्हाला भेटवेल.
तुम्ही जे बोलतात आहे ना ते सगळे बरोबर आहे, पण मी माझ्या आईला वेळेवर महिन्याला पैसे देतो.
हे पैसे घे आणि ह्या पैशातनं ना आईचं थोडंसं प्रेम विकत घेऊन दाखव. आईला आईच्या जागेवरती ठेव, बायकोला तिच्या जागेवरती. तू ही जंग जिंकशील.
लई चुकलोय मी. मी माझ्या आईला आजच घरी घेऊन येतो.